कणकवलीचं म्हणाल म्हणजे तुका शाळेत जाता? खयच्या खयच्या शाळेत? खयची पण शाळा काय? हा, विरण कोईपला. माने सर आहेत, पाटील सर, चव्हाण सर आहेत. हा, चौथीपर्यंत आहेस, मग तू पाचवीला आहेस?
आता पाचवीला गेलो.
हे व्हिडिओ घे रे, इंटरव्ह्यू. दर रविवार येतो इकडे. दिवसाला किती जमतात? किती जण आहात तुम्ही? कोण कोण येतात? तिघं जण आहेत का? चौघं. मूळ गाव कोणता? हा, कोल्हापूरचा आहेस. तिकडे कामानिमित्त? कामानिमित्त तिकडे. आता लाव टीका मला व्यवस्थित लावा. नाटक आहे आमच्या इथे, बघायला ये.
तिथे?
इथेच आहे बाळूमामांचं.
तिथे गाडी बघितली मी.
हा, बघितलं ना?
एक्स्ट्रा
नाटक बघायला ये. 12 वाजता चालू होणार, इथेच होणार आहे, मंडपात आहे ते.
रात्री?
आत्ता आत्ता आहेस ना?
सांग तुमच्या मंडळींना सांग.
तुमच्या मंडळींना सांग आपल्या गावाला आलेत म्हणून. कुडाळ, सावंतवाडी. नाव काय तुझं?
संतोष.
पूर्ण काय?
संतोष शिवाजी गणाचे.
संतोष गुणाजी
शिवाजी गणाचे.
गाणाचे. चांगलं आहे.